पावसाचं प्रमाण खूप वाढलंय आणि आपण या ठिकाणी थांबलोय. ही शाळा आहे आणि मंडळी या शाळेमध्ये वर्षा शिकलेली आहे. काय वर्षा, तू या शाळेमध्ये होतीस?
हम्म. हो.
तरी कितवीपर्यंत शाळेमध्ये होती ह्या?
अ, इथे तरी मी तिसरी पर्यंत आहे होती वाटते शाळा.
अच्छा, मग या शाळेचं नाव तुला आठवतंय का?
हम्म. हा.
काय?
जिल्हा परि प्र- जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिरगाव शिंदेवाडी. वगैरे माहित नाही.
तर मंडळी ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा असं या शाळेचं नाव आहे, शिरगाव शिंदेवाडी. तर ह्या शाळेमध्ये वर्षा होती आणि वर्षाला आपण हे विचारलं की वर्षा तू कुठल्या वर्गामध्ये होतीस?
आता इथे वर्ग वर्ग नाही नाही.
वर्ग तरी आठवतंय तुला? शाळा अशीच होती, सेम अशीच?
हा, अशीच होती. आता नाही, आता जरा ते हे केले, सुधारणा केली.
नाही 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 ही जी बांधकाम जे आहे, जे
ते नाही, मला हे जुनं बांधकाम ते नवीन केले.
सुधारणा प्लास्टर बिस्टर नाही माहिती, वर्ग असेच होते का?
हा हा, वर्ग असेच. नाही, मग सांगते मी, हे जुना दरवाजा दिसतोय, तो नवीन दरवाजा आहे.
मग तू कुठल्या कुठल्या वर्गात होतीस तू?
मी इथेच असणार, इथेच असणार.
हा, इथेच असणार. तर मंडळी बघा, ते जे कोणी सर किंवा टीचर होत्या त्यांना माझा मेसेज बघा, तुमच्या विद्यार्थीला तिचा वर्ग लक्षात नाही.
कारण की हम्म कारण की तिसरी नंतर मग मी मुंबईला गेलेली.
चल असून दे बरं, पण तुला तुझ्या वाढदिवसानिमित्त मी तुला गिफ्ट दिलं, तुला तुझ्या शाळेजवळ घेऊन आलो. काय परी, बरोबर की नाही?
पावसामुळे आपण इथं थांबलोय.
अरे या असं आहे काय? ए सॉरी सॉरी वर्षा, सॉरी.
हम्म, बघ ना काय पण.
काय कुचकी आहेस का थोडी? हा बोलली असेल तर काय गेला असता का तुझा? हा हा अरे तर
ऐकते मम्मी.
ते
मस्त छान. तसं वर्षाचं गाव इथं जे आहे शिरगाव जे गाव आहे खूप छान आहे.
डोंगरात एकदा आतमध्ये.
आजूबाजूला डोंगर आहे, पाणी आहे आणि नद्या वगैरे, जसं आपण पिक्चरमधले सीन बघतो ना त्या टाईपमधलं गाव आहे खरं आहे ना.
हा. होय.
खूप छान गाव आहे वर्षा, म्हणूनच तुला मी निवडली, लक्षात ठेव. मला माहिती होता तू जवळच्या गावातली होतीस. आता समज तू लांबची असतीस तर आता मला तुझ्या म्हणजे माझ्या गावी नेण्यात मला किती त्रास झाला असता.
हा. होय होय.
म्हणून मी जवळच्या गावातली बघितली का की आपण तीस रुपयामध्ये बायकोला मी आणू शकतो परत.
हम्म.
काय बरी, बरोबर की नाही?
有人。